जयसिंगपूर शहरात महामार्गावरील मोठ्या खड्ड्यामुळे मोठे ॲक्सिडेंट. जयसिंगपूर शहरातील मुख्य रस्ता जो विजापूर रत्नागिरी जाणारा महामार्ग आहे, याच मार्गावर शहराच्या मध्यवर्ती हॉटेल नटराज शेजारी असाच मोठा खड्डा पडला आहे. त्यामधून मोठी चारचाकी गाडीसुद्धा अडकली जाते. या रस्त्याच्या मध्यभागी हा एवढा मोठा खड्डा शासनाला दिसत नाही का? म्हणजे अजब का अजब काम गजब ढाये असे म्हणायला हवे. कारण येथून काही पावलावर पी डब्ल्यू डीचे ऑफिस आहे व जयसिंगपूर पोलीस ठाणे आहे. या खड्ड्यामध्ये अनेक मोटरसायकल पडल्याने या भागातील नागरिक व रहदारी करणारे वाहतूकसुद्धा या खड्ड्यामुळे विचंबित होऊन जातात. अचानक ब्रेक मारून एकमेकाशी धडकाधडकी होत आहे. यांची काळजी कोण घेणार? पी डब्ल्यू डी अधिकारी याकडे लक्ष का देत नाहीत? या खड्ड्यात पडून मोठा अपघात होण्याची वाट बघत आहेत काय? असे या मार्गावरील असणारे खड्डे लवकरात लवकर मुजवून घ्यावेत, अन्यथा पी डब्ल्यू डी ऑफिससमोर बोंबामारो आंदोलन करून या अधिकाऱ्यांना जाब विचारू, तरी देखील नाही झाले तर आम्ही स जयसिंगपूर परिसरातील सामाजिक संघटना आंदोलन करू, अशा प्रकारची चर्चा नागरिकांकडून होत आहे. Roshan Maharashtra न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.